हा चुकीच्या ठिकाणी ओव्हरटेक मारतो.
ओ भाई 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 तबाही तबाही.
विषय
हा नाही, गाडीला प्रॉब्लेम असणार तर एवढं दूर मारते गाडी, काहीतरी प्रॉब्लेम ऐकला.
आणि हे आमच्या बैलगाडी चाललं
<laughs>
ए तू बस की
जे स्विफ्टच्या नावाखाली बैलगाडी चालवत आहेत ते.
आणि यो बैलगाडी चालक
आमचे बैलगाडी चालक सुरेश सुरेश नाही
आणि हा आमरे, इकडे बघ जरा, इकडे बघ, हे चेहरा दाखव, चेहरा दाखव, लाजू नको, लाजू नको.
लाजतोय मी, लाजतो, लाजू ना.
हा शाबास, एकदम फुल. शुभम कसं वाटतं ड्रायव्हिंग करून?
गारगार वाटतंय, गारगार.
गारगार वाटतंय, गारगार वाटतंय. मग एसी बंद कर ना भाई. गाडीत एसी लावला आणि म्हणतो गारगार वाटतंय, गारगारच वाटणार एसी लावल्यावरती. ते आम्हाला पार्किंग दाखवतोय. एकदा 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 जरा जवळ, जरा जवळ येऊन बोल. आई वैभवची युनिक स्टाईल. हे कोकणातलं स्वर्ग सुख म्हणजे हे. नमस्कार मित्रांनो, मी प्रतीक संजय माटेल तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो, ज्याचं नाव आहे Royal Ratnagirikar. तर मित्रांनो, आज आपण जातोय एका एकदम भारी प्लेसमध्ये. तुम्हाला आता प्लेसचं मी नाव सांगू शकत नाही, पण तुम्हाला थंबनेलवरून समजलं असेल की आपण नेमकं कुठे जातोय. ते रत्नागिरीच्या जवळच आहे, काय 50-60 किलोमीटर असेल. तर आम्ही सगळे मित्र मित्र आज लास्ट पेपर झाला कॉलेजला, तर मग आज ठरवलं की आम्ही सगळे आज फिरायला जातोय. तर मग तुम्ही आज व्लॉग शूट करूया. मागे बघू शकता शुभमची गाडी CNG fill up होतोय आणि मग CNG fill up झाला की आपण निघू. दोन गाड्या पुढे थांबल्या आहेत, तुम्हाला दाखवतो मी. तुम्ही आमच्यासोबत व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला नक्की व्लॉग आवडेल आमचा. हा इकडे CNG fill up होतोय. हा शुभम राऊत, कुठे चाललोय आपण? आधी सांगू नकोस, आधी सांगू नकोस.
नाही माहिती कुठे चाललो आपण, नाही माहिती कुठे चाललो.
जी फिलअप करतो तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आपला हक्काचं चॅनल Royal Ratnagirikar. झालं, चलो बाय बाय, चल निघूया.
चले बस.
चला तर CNG fill up केला आहे आणि आता आपण निघूया. बघा शुभम, वैभव, नितेश आणि हा यश आणि दोन गाड्या पुढे तुम्हाला दाखवतो नंतर पुढे गेलो की ब्लॉग स्टार्ट करूया.
मी पाण्यात उतरलो ना पिऊन, काला संपला बाजार.
तर हे आपली रत्नागिरी आणि आजचं हे रत्नागिरीतलं क्लायमॅट, कुवारबावचं रेल्वे स्टेशनचं एकदम माशाल्लाह कमाल.
500 रुपयाचे लवकर काय कुरकुरे घ्यायचे होते
घेऊ
त्यांच्यासोबत पाणी नाही नाही, बासिवडीची म्हणतात.
अरे अजून पण हाय सर.
तर ही समोर एक आपली मित्राची गाडी आहे तेजस साळवी, आणि त्याच्या पुढे एक निनाद सुर्वेची गाडी आहे. अशा तीन गाड्या घेऊन आपण चाललोय. किती जण आहे आपण टोटल? 15
15 जण.
13.
13 जण आपण निघालोय मौज मजा करायला.
बोल ना मला ते काय बघणार नाही.
कॉलेजचे हेच दिवस असतात जे एन्जॉय केले जातात, नंतर तेच दिवस तुम्हाला आठवतात.
Yes bro, yes.
So कॉलेजला असताना तुम्ही नक्की असे डे एन्जॉय करा आपल्या मित्रांसोबत.
दारू प्या.
मैत्रीचं नातं असं एक असतं की जे तुम्हाला एवढं भारी नातं आहे मैत्रीचं की तुम्ही कधीही एकांतात जरी बसला असाल, एका कॉलवर फक्त तुमचा मूड पूर्ण चेंज होऊ शकतो.
काय तिच्यासोबत बोलू.
एवढी ताकद आहे मैत्रीमध्ये. निनाद पुढे निघालाय स्विफ्ट घेऊन. ही एक्सेंट आहे ना, सेलेरिओ आणि ही आपली एक्सेंट.
चालेल.
भास्कर
बाकी क्लायमेट एकदम जबरदस्त आहे, तुम्ही बघू शकता.
ढग आड्या झाले, ढग आड्या झाली.
भारी ना?
हा चुकीच्या ठिकाणी ओव्हरटेक मारतो.
ओ भाई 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 <laughs> भाई, तबाही तबाही.
विषय
टाकल्या
तेजस साळवीचा नंतर इंटरव्ह्यू घेऊया आपण.
एवढे बोलेरो कसला होता तो
हा
चुकीच्या जागेवर मारला.
रिस्क रिस्क
ड्रायव्हर, रिस्की आहे तो. बरं झालं, बरं झालं शुभमच्या गाडीत बसतो.
नाही हो, रिस्क आहे ती.
आणि हाईट केवढी निलाची आणि गाडी चालवतो.
आणि गाडी आताच भेटली हातात ती त्यांच्या मानाने.
तबाही बोले तो. आणि हा निनाद सुर्वे भाई. इथे शुभम हा मॅप लावतोय.
ए नको ए, नको ए मांडे.
कुठे जायचं आपल्याला? लोकेशन नाही, लोकेशन दाखवायचं नाही आधी आपल्याला, रिव्हील नाही करायचं आहे. थंबनेल त्यांना समजलं असेल. आणि पुढे बघू शकता एक इंडिका गाडी आहे. इतकं पोल्युशन करते बघा तुम्ही, दाखवतो तुम्हाला.
नंबर नको,
काहीतरी प्रॉब्लेम आहे असेल गाडीला त्या,
नंबर नको रे, नंबर एवढे नंबर, नंबर प्लेट दिसू दे नको.
जाम पोल्युशन होतं त्याच्यातून.
PUC काढला.
हां नाही, गाडीला प्रॉब्लेम असणार तर एवढं दूर मारते गाडी,
कुठं जाते?
काहीतरी प्रॉब्लेम ऐकला.
तर मित्रांनो, आता आपण पालीच्या जरा थोडं मागे राहिलो, एक 4-5 किलोमीटर मागे राहिलो, एक गाडी मागे राहिले म्हणून आम्ही थांबलो इथे.
हॅलो.
आणि ही इकडे तेजस साळवीची गाडी आणि हा वैभव.
हा, होय, मी आत्ता इकडे पालीत आहे.
ए आमरे,
ए आंबरे, जरा काहीतरी बोल की.
हा आमरे इकडे,
हा, तेच विचारत होतो मी.
तो प्रतीक बोरकर मागे काच लावणार तिकडे. लोकेशन ही आपली शुभमची गाडी एक्सेंट आणि ती सेलेरिओ. हा इकडे वैभव सेल्फी काढतोय. शुभम, हा शुभम आमरे, तेजस साळवी, प्रतीक बोरकर आणि तो बर्थडे बॉय सुवेश.
अरे ब्लॉगर,
आणि अजून काय निनाची गाडी दिसत नाही आहे.
अरे बैलगाडी वाला येतोय, बैलगाडी चालक येतोय, बैलगाडी चालक, बैलगाडी चालक, ए बैलगाडी चालक.
दिसली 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 दिसली. रॉयल रॉयल त्याला बोल इथे मध्ये गाडी लाव.
आणि हे आमच्या बैलगाडी चालले होत,
<laughs>
ए तू बस की.
जे स्विफ्टच्या नावाखाली बैलगाडी चालवत आहेत ते
आणि हो बैलगाडी चालक
आमचे बैलगाडी चालक सुरेश सुरेश नाही निघणार.
भाऊ काच खाली कर. ह्यो इकडे निनाद, इकडे कोण आहे? प्रणित चिले, ह्यो बने, प्रतीक आपण. तिकडे कोण आहे?
तिकडे कोण नाही.
चहाला बादशाह बसला व्हायचा ओके. एकदम रॉयल मध्ये बसले. तर आता सगळे आपण इकडे आलोय आणि तपाईमध्ये निघणार आता आपण.
2001.
नितेश 2001 आणि तो तिकडे निनाद सुर्वे म्हणजे एक्सप्रेस वे चाललाय तो बघ. वे मर्सिडीज बेंज, मर्सिडीज बेंज आडत गेला तो.
नेटवर्क गेला.
निनादला मागून सगळे म्हणत होते मग हळू चालवतोस हळू चालवतोस, आणि निनाद तेवढ्या स्पीडला गेलाय. आपण आता 80च्या स्पीडला, निनाद बरोबर 120 पर्यंत असेल तो. अरे गायब गायब गायब. तुम्ही क्लायमेट बघू शकता. आता लांजात आपण किती किलोमीटर अजून? 15 किलोमीटर असेल ना?
अजून 27.
27 किलोमीटर अजून आपलं लोकेशन डेस्टिनेशन आपलं आहे अजून. आणि आपण ही जर्नी एन्जॉय करतोय. अजून काम हे एक्सप्रेस वेचं चालू आहे, त्याच्यामुळे मध्ये मध्ये रस्ता खराब दिसतो तुम्हाला, मध्ये मध्ये थोडे पॅचअप दिसत आहेत. आणि नंतर पुन्हा मग पूर्ण काम पूर्ण झाल्यावरती रस्ता तुम्हाला एकदम मक्खन दिसणार आहे. कधी तुम्ही मक्खन एकदम, म्हणजे काय फक्त स्टेबल ठेवायचं. <laughs> आणि मग अशी सर्व मजा चालू आहे आमची गाडीमध्ये. लांजाच्या मागून जरा एक लेफ्ट रस्ता कोल्हापूर रोडला आडवा गेला लेफ्ट साईडला रत्नागिरीतून येताना, त्या रोडला आम्ही आतमध्ये निघालोय. तुम्हाला समजलं असेल आमचं डेस्टिनेशन लोकेशन काय आहे ते. आणि आपण आता निघालोय आपल्या जर्नीला.
तर मित्रांनो विषय काय झाला, आता आपण चालत होतो आणि एका गाडीमध्ये जार होता पाण्याचा, पण तो पाण्याचा जार आतमध्ये पडला, त्यांना माहीतच नाही, पूर्ण पाणी संपलं त्याच्यामधलं. आता पाणी प्यायचे वांदे आहेत. तर आता पुढे बघूया कुठे घरात आपण पाणी वगैरे घेऊ. आणि माझ्या बघू शकता लाल परी आणि हे सगळे पाण्याची व्यवस्था बघताना.
अरे एक नंबर, एक नंबर.
समजलं, थोडंसं पाणी काय होतं ते बॉटलमध्ये काढलेलं आहे, एवढंच पाणी फक्त पूर्ण जारमधलं एवढंच पाणी फक्त शिल्लक. तर मित्रांनो आम्ही रोडवरतीच होतो आणि आम्हाला रोडवरती एक मंदिर दिसलंय. तुम्ही मंदिर बघू शकता किती भारी वाटतंय ते. केदारलिंग मंदिर आहे असं वाटतं. आम्ही नाव बघितले तर केदारलिंग मंदिर आहे. तर आम्ही आतमध्ये दर्शनाला जातो सगळे. एक गाडी तिथे थांबली, एक आपल्या दोन गाड्या, एक गाडी अजून मागून येते, तोपर्यंत आपण दर्शन घेऊया. पण इथे मंदिराची एक टाकी होती, तिथलं पाणी भरतोय, आपल्या जारमधलं पाणी संपलं होतं तर.
हा ब्लॉग आमच्या इकडच्या कोणी बघितला नाही ना, आता घराशी येतील माझ्या.
आणि हा आमरे इकडे बघ जरा, इकडे बघ, हे चेहरा दाखव, चेहरा दाखव, लाजू नको, लाजू नको.
ए चिडू नका, चिडू नको, चिडू नको. लाजतोय मी, लाजतो, लाजू नको.
हा शाबास.
पण घरी बाकी कोणी नाही माझ्या.
आणि बघू शकता तुम्ही मंदिर केवढं प्रशस्त आहे दिसतंय ते समोर.
तुम्ही बघू शकता गोगटे कॉलचं रानटी सौंदर्य. प्रतीक माटेल, प्रतीक माटेल आता पाण्याचं जार नेत आहेत. खडतर प्रवास आहे जंगलातून आणि त्यांच्या साथीला त्यांचा जिवलग मित्र शुभम खांबे हा त्यांच्या बरोबर आहे. अशीच वाटचाल असते त्यांची, कुठे जा कुठे जा एकत्रच असतात. आणि काय नाही, काय नाही.
आणि अजून
आता बघूया काय करतात पुढे.
काय करणार, मंदिर दाखव.
मंदिर आहे, बघू शकता तुम्ही, वा विषयच नाही.
मंदिर कमाल आहे, उगाच नाही. Hi sir.
आपण कर जा जा मोबाईल घेऊन जा त्याच्या माटील पटकन. हे माटील धर रे.
तर आपण आलो आता केदारलिंग मंदिरात. तुम्हाला दाखवतो, तुम्ही बघू शकता केवढं प्रशस्त मंदिर आहे ते. हो, रत्नागिरीतून आलो आहे. होय काय? बघू शकता तुम्ही मग सगळे केवढं प्रशस्त मंदिर तुम्ही बघू शकता हे. व्ह्यू तुम्ही बघू शकता एकदम, म्हणजे पुढे तुम्हाला समजेल की व्ह्यू कसा असेल तो.
पाऊस पाऊस आलो. बिर्याणी कशी खाणार?
गाडीत बसून
तबाही. पाऊस एकदम जवळ आला, समोरचा पूल तुम्हाला दिसतोय, त्या पुलावरती पाऊस आलाय.
हा, इथेच खाऊया आणि पुढे जाऊया.
व्हिडिओ करतोय.
आणि सगळे आता पाठोपाठ आलेलं आहे. ही गाडी आहे निनादची गाडी आहे काय.
पुढे जबरदस्त पाऊस आहे, पाऊस जबरदस्त आहे.
आणि पाऊस आला एकदम, म्हणजे एक आला जवळपास.
नाही तर मग गाडीत बसून खायस लागणार.
आणि हे पाणी बघू शकता तुम्ही.
भिजणार आहेस ना?
आणि फायनली आता पाऊस सुरू झाला आहे जोरदार. आणि या क्लायमेटमध्ये आपलं डेस्टिनेशन तुम्हाला दाखवलं ना एकदम भारीमध्ये. तुम्ही म्हणाल कुठे कुठच्या जन्नतमध्ये घेऊन आलायस तो आम्हाला. एकदम जबरदस्त तुम्ही बघू शकता, एकदम पूर्ण हिरवगार वातावरण. आणि ये बारिश का पानी, ये पानी की बूंदे. वायपर फास्ट कर जरा. हा तबाही, मार्केट एकदम फुल. शिवम कसं वाटतं ड्रायव्हिंग करून?
गारगार वाटतंय, गारगार.
एकदम गारगार वाटतंय.
गारगार वाटतंय. मग एसी बंद कर ना भाई. गाडीत एसी लावला आणि म्हणतो गारगार वाटतंय. गारगारच वाटणार एसी लावल्यावरती. किती किलोमीटर राहिलंय? एक 6.5 किलोमीटर अजून राहिलंय. आणि बघू आता तिथे डेस्टिनेशन किती पाऊस आहे आपल्या. सांगू डेस्टिनेशन कुठचं आहे ते? नको नको, आधी नको, डायरेक्ट तिथे गेल्यावर सांगतो.
वाटे पियाला आता. बोललो ना आपण
हे बघ आपलं वाटा, आपलं वाटा.
ओ मार्केट आपलं कसं ना.
आपलं घ्यायचं ना. हा, या साईडला.
हे बघ, हे बघ.
ओ भाई काय पाणी उडते बघा तुम्ही. आणि फायनली आपण आपल्या डेस्टिनेशनच्या एकदम जवळ, तुम्ही समोर बघू शकता.
Finally
Finally arrive,
zoom zoom bro, zoom zoom.
एकदम भारी.
झूम मार तिकडे.
हे बघू शकता.
बस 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 पाठी.
जास्त ऑन वाजवणार रे.
फायनली म्हणजे किती किलोमीटर? 1 किलोमीटर ना, फक्त 1 किलोमीटर. आणि आपण आपल्या डेस्टिनेशनच्या एकदम जवळ.
वाव.
आणि ही शेतीची गडबड चालू आहे, त्यामुळे सगळे लोक भात कापणीला सगळं चालू झालंय. ह्या वरती कशासाठी आहे ते? जाण्यासाठी आहे तिकडे?
पाण्याचा कालवा
हां, पाण्यासाठी तो केला असेल. आणि हे इथलं गाव.
हा बसलाय कोणता लगेच. स्वस्त पण.
आणि फायनली आपण आपल्या डेस्टिनेशनच्या एकदम जवळ, ते बघा तुम्ही बघू शकता,
डेस्टिनेशनला आलो.
आलो एकदम. हा असं बोला, आलो एकदम. आणि हे समोर दिसतंय तुम्हाला हे खोर निनको डॅम ना, ते खोर निनको डॅम. आणि हा इथे तो धबधबा आहे. गाडी कुठे लावायचे?
इथंच लावतो.
<laughs> आणि वैभव इथे आम्हाला पार्किंग दाखवतोय. <laughs> एकदा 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 जरा जवळ, जरा जवळ येऊन बोल. <laughs> आई वैभवची युनिक स्टाईल. समोर बघू शकता आजचं डेस्टिनेशन आपलं खोर निनको डॅम. माशाअल्लाह तबाही. तुम्ही बघू शकता वरपासून पाणी किती जोरात पडतंय खाली. ते हे कोकणातलं स्वर्ग सुख म्हणजे हे क्लासिक व्ह्यू. पाणी तुम्ही बघू शकता किती मोठ्या प्रमाणात वरून खाली पडतंय ते. तुम्ही कधी ह्या लांजा साईडला जर आलात तर ह्या डेस्टिनेशनला नक्की भेट द्या, खोर निनको डॅम. तर मित्रांनो आपण 11:30 वाजता कॉलेजवरून निघालो होतो रत्नागिरीवरून आणि इथे पण आपल्याला म्हणजे टाइमपास वगैरे करत आलो, फोटो काढ किंवा अजून काय व्हिडिओ कर, तर आम्हाला इथे येईपर्यंत आता 2:15 वाजलेत आहे आणि एवढी भूक लागली की आता सगळे जेवायला बसले. तुम्ही मागे बघू शकता, हे बघा सगळे खायला बसलेले. आपण ऑर्डर देऊन बिर्याणी घेऊन आलो होतो.
ए शुभम, किती आणल्या काय?
आता सगळे इथे बसतो एकत्र आणि खातो वगैरे.
जास्त आहेत ना?
नंतर तुम्हाला दाखवतो की डॅमच्या इथला तो म्हणजे धबधबा जो आहे तिथला प्रॉपर व्ह्यू तुम्हाला इथला दाखवतो नंतर.
ए लव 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 लव.
या जेवायला. घरून अजिबात जेवण आले नव्हते, त्यांना एवढी भूक लागली. आणि हा आमरे कुडतरे, नाही नाही कुडतरे गावचा रहिवासी शुभम आमरे, त्याला पहिले वाढा रे.
आमरे जे आहे तर इकडे ताट दे.
ए राणे बघ.
आणि हा प्रणित चिले, निनाद, नितेश आणि दोघे तिकडे तिकडे अजून गाडीजवळ आहेत आणि दोन गाडी इकडे वरती. आता जेवायला बसतोय आपण, पंगत बसले, एका बाजून सगळे बसले आहे. आणि हे आपण ऑर्डर दिलेली बिर्याणी. तर मित्रांनो आता आपण जेवलो वगैरे, एकदम पोट फुल झालं आहे. आणि तुम्हाला दाखवतो मी टॉप डॅमवर चाललो, तुम्हाला वरून टॉप व्ह्यू दाखवतो मी डॅमचा, एकदम भारी दिसतोय. अर्धी मुलं पुढे गेले मित्र आपले.
What place.
वरच्या टोकाला आलोय या आणि तुम्ही बघू शकता पाण्याचा प्रवाह किती आहे तो. आणि ती वरची कडा दिसते, त्या वरच्या कड्याच्या वरती डॅम आहे. आणि अजून थोडंसं अंतर आपल्याला कट करायचं आहे आणि इथून आपण जातोय आता. म्हणजे अंतर एवढं आहे की चालत आहे, पण एवढं धमाल झालं की आम्ही थोडा वेळ बसलो इथे. अजून वरती गेलो की तुम्हाला दाखवतो. हा इथे नितेश, तो ऋतिक, शुभम आणि व्ह्यू एकदम जबरदस्त, तबाही बोले तो एकदम. त्याला म्हणतात स्वर्गसुख. रत्नागिरीमध्ये तुम्हाला असे खूप पर्यटन स्थळ बघायला मिळतील, बाहेर जावं असं काही गरज नाही. आपल्या रत्नागिरीमध्ये पण असे खूप प्लेसेस आहेत की तुम्हाला अट्रॅक्ट करतात. पण खरं तर काय आहे, लोकांना असं वाटतं की आपण बाहेर गेल्याशिवाय आपल्याला एन्जॉयमेंट करता येत नाही किंवा अजून काय त्यांचे फॅक्टर्स असतील. पण खरी मजा ही आपल्या जवळच्या निसर्गामध्ये रमण्यातच आहे. भाऊ तुला कसं वाटतं इकडे येऊन?
एकदम मस्त वाटतंय. खोर्निको डॅम लावलाय आपण, एकदम भारी, खतरनाक खतरनाक.
एकदम भारी ना? कसं थाटा तो बघा, शुभम एकदम ताणून बसलाय तिकडे. <laughs> आणि हे खोर्निको डॅम. तर फायनली आता आपण वरती आलो. ते बघा तो खालचा पूल दिसतोय, तिथून आम्ही स्टार्ट केलं होतं आणि आता एकदम वरती एंडवर आलोय आणि एकदम नजारा एकदम माशाअल्लाह कमाल. मित्रांनो हेच ते खोर्निको डॅम. आज आपला हा इथला आजचा प्रवास एकदम रॉयलमध्ये झाला मित्रांच्या संगतीमध्ये. तुम्ही कधी तुम्हाला समजा कुठे रत्नागिरीमध्ये कोणती प्लेस फिरायला यायचं असेल तर तुम्ही नक्की एकदा ह्या प्लेसला भेट द्या. एवढा सुकून भेटतो ना वरती इथे डोंगराच्या एकदम वरती आणि एवढ्या भारी प्लेसमध्ये जबरदस्त. तुम्ही जगाच्या टोकावर कुठेही जा, पण तुम्ही हे आपल्या इथलं जे फिरण्याची मजा आहे किंवा जे इथलं निसर्ग सौंदर्य आहे ते खरोखर अद्भुत आहे एकदम. समोर बघू शकता केवढा मोठा डोंगर तो तिथे आणि हे ते डोंगराच्या मध्ये पाणी.
म्हणजे आता पावसाळा किमान म्हणजे संपतच आला, संपतच जमा आहे आणि तरीसुद्धा एवढं पाणी इथे आहे आणि एवढ्या पाण्याचा विसर्ग खाली होतोय. तुम्ही विचार करा, जेव्हा पाऊस पूर्ण जेव्हा मध्यांतर असेल तेव्हा पाण्याचा लेवल इथे किती असेल हाय मोठ्या प्रमाणात. खरोखर नक्की एक दिवस तुम्ही भेट द्या या डॅमला रॉयलमध्ये एकदम. मित्रांनो, लवकरात लवकर तुम्ही ब्लॉगला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपलं हक्काचं चॅनल रॉयल रत्नागिरीकर. अशाच तुम्हाला रत्नागिरीतल्या मोठमोठ्या किंवा अशा जे प्लेसेस तुम्हाला माहीत नसतील ते आपण असं फिरायला कधीतरी जाऊ किंवा तुम्हाला दाखवत जाईन मी ब्लॉगच्याद्वारे की आपल्या रत्नागिरीमध्ये किती छान छान प्लेसेस आहेत जिथे तुम्ही व्हिजिट करू शकता किंवा फिरायला जाऊ शकता सगळ्यांसोबत. बाय. काय भाई लोक, मजा आली की नाही? तर सर्वांनी खूप धमाल केलं आहे. आपण फोटो काढले, व्हिडिओ काढले, तुम्ही बघितलं असेल आमच्यासोबत एन्जॉय करताना. हा तर मित्रांनो, तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलं आम्ही कशा प्रकारे ते एन्जॉय केलं, तुम्हाला प्लेस दाखवली. तुम्हाला प्लेस आवडली असेल तर तुम्ही नक्की एकदा या प्लेसला व्हिजिट द्या आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आपला हक्काचं चॅनल रॉयल रत्नागिरीकर. आता 4 वाजलेत आहे आणि सर्व मित्र आपले लांब लांबचे असल्यामुळे आपण आता निघतोय घरी जायला. पावसाचं वातावरण वाटतंय, त्यामुळे आपण टाईममध्ये घरी जाऊया. तर अशा प्रकारे इथे ब्लॉगचा एंड करतोय. तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आपला हक्काचं चॅनल रॉयल रत्नागिरीकर. चला भेटू तर मग नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.